नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन अपडेटसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो. तो आहे महाराष्ट्र राज्याची जी दोन हजार चोवीससाठीची भरती प्रक्रियेची जाहिरात जी आहे, पोलीस भरतीसाठीची जी जाहिरात आहे, तर ते जिल्हानिहाय जाहिरात जी आहे, तर त्याच्यामध्ये कुठल्या जिल्ह्यामध्ये किती जागा आहेत. आणखी जर तुम्ही पोलीस भरतीचा फॉर्म भरला नसेल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ आहे. पोलीस भरतीचे जे नियम आहेत ते याच्यामध्ये देण्यात आलेले आहेत. त्यानंतर कुठल्या जिल्ह्यामध्ये कुठल्या पदासाठी किती जागा आहे ते देण्यात आले आहेत. तर तुम्ही बघू शकता एकूण पाच पदासाठीची जी भरती प्रक्रियेची जाहिरात जी आहे ना, तर ती आलेली आहे. तर प पोलीस कॉन्स्टेबल जे आहे म्हणजे पोलीस शिपाई, पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हर जे आहे, तर पोलीस शिपाई ड्रायव्हर जो आहे तर त्याची जागा आहे. तर त्यानंतर police constable S R P एफमध्ये आहे, पोलीस बॅट्समन आहे आणि कारागृह पोलीस जे आहे तर कारागृह पोलीस म्हणजे कॉन्स्टेबल, तर त्या पदासाठीची जाहिरात आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता घटक जे आहेत तर ते देण्यात आलेले आहेत. तर ही संपूर्ण जिल्हानिहाय जागा ज्या आहेत ना तर त्या आहेत. तर ज्या विद्यार्थ्यांनी आणखी ही पोलीस भरतीचे फॉर्म भरलेले नाही आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ होता. त्याच्यासोबतच भरतीचे जे नियम आहेत ते याच्यामध्ये देण्यात आले आहेत. पोलीस शिपाई तसेच कारागृह शिपाई याच्यासाठीचे जे नियम आहेत ते याच्यामध्ये देण्यात आले. तर तुम्ही बघू शकता, मग तुम्ही अशा प्रकारे त्याला ओपन करायचं आणि पोलीस शिपाई सेवा प्रवेश सुधारणा नियम जो आहे तर तो देण्यात आलेला आहे. तर याच्यामध्ये संपूर्ण डिटेल देण्यात आलेलं आहे. तुम्हाला ज्याच्या संदर्भातली माहिती हवी आहे तुम्ही आणि ज्या पदासाठी अर्ज करणार आहात त्याच्यानुसार तुम्हाला देण्यात आलेलं आहे. प्रत्येक विद्यार्थी एका पदासाठी एकच अर्ज करू शकतो, परंतु विविध जे पाच जागांसाठी जे जाहिरात आहे तर तिथं तुम्ही पाच पदासाठी वेगवेगळे पाच अर्ज करू शकता, पण एका पदासाठी म्हणजे पोलीस शिपाई या पदासाठी एकच अर्ज करता येणार आहे. कारागृह शिपाई या पदासाठी पण एकच अर्ज करता येईल. पोलीस बॅट्समन या पदासाठी पण एकच अर्ज करता येईल. पोलीस शिपाई ड्रायव्हर जे आहे तर त्याच्यासाठी पण एकच अर्ज, तसेच एस आर पी एफसाठी पण एकच अर्ज, कुठल्याही जिल्ह्यामध्ये परंतु एकच अर्ज तुम्हाला करता येणार आहे. त्यानंतर सूचना ज्या आहेत त्या इथं देण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर हेल्पलाईन नंबरसाठी क मदत कक्ष जे आहे तर ते तुम्हाला देण्यात आलेले आहे. फॉर्म भरताना कुम तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण वाटल्यास, तुम्हाला कुठल्याही अडचणी असल्यास तुम्ही याच्यावर कॉन्टॅक्ट करू शकता. तर तुम्ही बघू शकता इथं हेल्पलाईन नंबर देण्यात आलेला आहे. त्याच्यासोबतच तुम्हाला इथं संपूर्ण डिटेल देण्यात आलेलं आहे. अपर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके जे आहेत महाराष्ट्र राज्य मुंबई, सकाळी दहा तीस ते सायंकाळी पाच या वेळेमध्ये तुम्ही कधीही यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुमच्या शंकेचं निरासन करू शकता. हे संपूर्ण डिटेल याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. तर हे मुखपृष्ठ जे आहे तर त्याच्या या वेबसाईटवरचं ते अशा प्रकारचं आहे. तुम्हाला अर्ज करायसाठीचे आता एकूण सात दिवस पाच तास एकावन्न मिनटं तीस सेकंद राहिलेले आहेत. आपला व्हिडिओ संपूपर्यंत याच्यात दोन मिनटं ऑलरेडी होऊन जातील. तर तुम्हाला अर्ज करण्यासाठी तुम्हाला युजर I D password टाकायचा आहे, त्यानंतर कॅप्चा टाकायचं, लॉग इन करायचं आणि तुम्हाला तुमचं ज्या पदासाठी अर्ज करायचा आहे ते तुम्हाला करू शकता. नोंदणी करायची, लॉग इन करायचे, त्यानंतर अर्ज करा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि शुल्क भरा या ऑप्शनवर, असे स्टेप बाय स्टेप तुम्हाला याच्यामध्ये करायचे आहे. अर्ज करायची जी स्टेप बाय स्टेप इन्स्ट्रक्शन आहे ती देण्यात आलेलं आहे. अर्ज सुरू झालेले आहेत पाच मार्च दोन हजार चोवीसपासून अर्ज करायला सुरुवात होणार आहे.
झालेली आहे आणि अर्ज करायची शेवटची तारीख जी आहे तर ती असणार आहे पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस, म्हणजे मार्च एक दोन हजार चोवीसच लास्ट डेट होती, परंतु डेट वाढवून पंधरा मार्च दोन हजार चोवीस करण्यात सॉरी पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस करण्यात आलेली आहे. याची सर्वांनी नोंद घ्यायची. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला पोलीस भरती संदर्भातली कुठल्याही प्रकारची माहिती हवी असेल, तुम्ही आणखी अर्ज केला नसेल तर कमेंटमध्ये विचारू शकता. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा व अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वात आधी पाहण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.